हे जन्म आणि मृत्यू ही अटळ छ। मध्यमेरो जे प्रवाह छ, तम कसे जगेचो, ये पर डिपेंड छ। तो आसो सेवा भायारो, आपा नायक बापू, पुरा नायक बापू, बदू नायक बापू, ये तिन्ही डोकरा हम औलाद छा। तिन्ही डोकरा एक एक संत वेन चलगे, वो संतवाणी बोलेन चलगे, आज वो बात वेगळी।
आणि टोटल कतरा एरिया छ मंदिरेरो, जागेरो?
अब जागेरो मन वाटत जे काही 61,000 स्क्वेअर फूट काहीतरी छ, 61, हा। अच्छा। 60-61 हजार स्क्वेअर फूट जागा छ।
तो ये जसो राम मंदिर कॉरिडॉर अयोध्या निर्माण, वोच धरती पर से कामेर।
वोच धरती पर छ। कसो तो अब वोच धरती पर जना अब सरकारच केंद्रीय माय आणि राज्य माय बीजेपी छ।
बीजेपी।
आणि बीजेपी सरकार ये सेवा तर तमार हिंदू समाज हो, सर्वधर्म समभाव हो, असे अजेंडा, साधू संतेर अजेंडा लेताणी चालेवाळो सरकार छ हे। वो रीती ये सेवा तर आता वेगळीच। पण वन योग लागच, वन सेवा तर लागच, जना ये सेवा तर वेगळीच।
हा, नरेंद्र भाई मोदी जे वेळेस आता आये ते, आता भेट दिते आणि ओनेर लक्षमा आवगो की संपूर्ण देशभर जे बंजारा समाज छ, ई खूप मोठो समाज छ। आणि ये समाजेर असो काही तीर्थक्षेत्र आहे की जे देशभर बंजारा समाज होता एकत्र यायचा आहे, वो धरती पर भव्य दिव्यता आता दिकारीच म्हणून वाटत है की नाही?
हा। आपण देशेरो राजा, देशेरो प्राईम मिनिस्टर माननीय नरेंद्र मोदी साहेब, यांना ज्ञान छ की बंजारा लमाणी समाज, ये तेलंगाना, आंध्र प्रदेश, कर्नाटका, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, बिहार, पंजाब, महाराष्ट्र, प्रत्येक राज्यमाई ई समाज वसो वियो। राज्यमा नव्हे तर प्रदेशमाई वसो वियो। परंतु जे आता 5 तारीखेना जे वरो कार्यक्रम हो, भव्य दिव्य समाज जीतो आता। आणि थोडा वो तो समाज पण थोडेसे नाराज होता।
अच्छा, हा।
ये सारू वेन चलो की बा देशेरो राजा, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी साहेब माननीय आज पोहरादेवी आता नाही। वो काहीतरी एक बंजारा समाज काहीतरी घोषणा करिये बा।
अच्छा।
या पर आपण ठाम रहा की काहीतरी लोकूर इच्छा आकांक्षा रच, आज काहीतरी आपण बंजारा समाजेर घोषणा करत। किंवा अलग अलग राज्यमाई अलग अलग सूचीमाई छा। किंवा एक सूचीमाई लायारो कार्यक्रम की आपणो सर्व धर्मगुरुरो छ। आणि से संपूर्ण राज्य माईती बी आपण से निवेदन वाट लगा मेले छा। पण अतरी वात वोरे मुख्य माहिती आपण सांभळेर की बा, नहीं कि बा सब अलग-अलग राज्यों में बंजारा समाज है।
हाँ, हाँ।
एक सूची में लाने के बाद हमारा विचार चल रहा है। हमें जरी केतो तो आपण लोक शांत जाय वाट।
अपेक्षा कर सकाचा। हाँ। भविष्य माई जेच।
नाही, वे भविष्य माई भी। हाँ। अब वोच दन छेनी काय, हाँ। मारो विचार र।
अच्छा, हाँ।
परंतु वोच दन हमारो जे पिताश्री छ, हाँ। संत नामदेव महाराज, नामदेव। वोरो देहांत वोच दन है। अच्छा। हाँ। तो वोच दन आपण ये सेवा तो हालचाली सुरू करे वाला।
हाँ। बेन, हाई नरेंद्र मोदीरो तो वोनेर लक्ष्य पूरो हाई आवच गोच।
आवच।
आणि वोनेर नेतृत्व तो हेरोच छ, पण महाराष्ट्रेमाई असो कुणसो नेतृत्व छ की जे से घडान लारो छ आपणे बंजारा समाज?
हा, बंजारा समाजरो जे नेतृत्व घडान लारो नेतृत्व तो तम हम समेत सबेन मालूम।
हा, हा।
की आपणे समाजरो कामखर नेतृत्व करेवाळो, हा, माननीय नामदार संजय राठोड साहेब।
संजय भाऊ राठोड।
हा। आणि येरो म्हणजे 101% हिस्सा। हा। म्हणजे कसोच हौसेन बी संघर्ष करणो लागत, रस्ता बी संघर्ष करणो लागत, संघर्ष करेन अनेक मार्ग छ। हा। परंतु असो संघर्ष करतानी, हा, उ जे जोडी जमी, का आपण महाराष्ट्र राज्यरो जे मुख्यमंत्री बणो, हा, हा।
हा, हा।
एकनाथरावजी शिंदे।
हा, हा।
एकनाथराव शिंदेन ये से नवनाथ मळगे जना ये सेवा तो उभे वेगी आते।
म्हणजे केर मतलब
परंतु 3 डिसेंबरेन 2018न, हा, आज जे हयात छ मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, हा, वोर हातेती पण आता नंगारा भवनेरो विकास पडी।
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा देखील मोठं योगदान हे कॉरिडॉर होण्यामध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात बंजारा समाजाचे जे डॅशिंग कॅबिनेट मंत्री आहेत, जे की संपूर्ण महाराष्ट्रातला बंजारा समाज त्यांच्या नावानं आज मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय ते समाजामध्ये झालेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज त्यांच्या पाठीमागे एकवटलेला आहे आणि त्या संजय राठोड कॅबिनेट मंत्री यांच्या रूपानं हे सगळं भव्य दिव्यता जी काही आहे कामाची इथं पोहरादेवीमध्ये होत असताना आपल्याला दिसते आहे, असं महाराजांनी देखील स्पष्ट केलेलं आहे. तर भविष्यामध्ये देखील अनेक कामं संजय भाऊ राठोड हे आपल्या पोहरादेवीमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या बंजारा समाजासाठी करतील, अशा प्रकारची एक आशा समाज त्यांच्याशी बाळगून आहे आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी, त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी संपूर्ण बंजारा समाज त्यांना लाख लाख शुभेच्छा देत आहे, असं देखील आपल्याला या माध्यमातून दिसून येतं. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.